क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या वतीनं जवळपास 94 खेळाच्या स्पर्धांचं आयोजन प्रतिवर्षी होत असतं. त्यापैकी हा जलतरण हा खेळ आहे आणि या जलतरणाच्या राज्यस्तर स्पर्धा आयोजनाची संधी लातूर जिल्ह्याला मिळालेली होती. आणि लातूर जिल्ह्यात या स्पर्धा आयोजन करत असताना शिवछत्रपती शिक्षण संस्थेचं राजर्षी शाहू महाविद्यालय त्यांच्या या क्रीडा संकुलामध्ये त्यांच्या सहकार्यानं या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 16, 17 आणि 18 ऑक्टोबर या कालावधीमध्ये या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेमध्ये जास्त खेळाडू सहभागी झालेले आहेत. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे पण काही खेळाडू आहेत. खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. या खेळाडूंचा कौशल्य या ठिकाणी खेळाडूंना पाहण्याची उपलब्ध झालेली आहे. आगामी 3 दिवसामध्ये सुमारे 98 वेगवेगळ्या बाबीमध्ये या स्पर्धा होणार असून त्या तिन्ही दिवस पुढे चालणार आहेत. सकाळी 8ला या स्पर्धा सुरू होतात आणि साधारणपणे दुपारी 2 वाजेपर्यंत सकाळचं सत्र चालतं आणि संध्याकाळी 4:30 ते 6:30 या वेळेमध्ये फायनल्स होणार आहेत. माझी लातूरकरांना विनंती आहे की आपण या स्पर्धा पाहण्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहावं. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर या खेळाडूंना प्रोत्साहन आपल्या वतीने मिळावं, अशी या निमित्तानं मी आवाहन करतो.